आपण ज्यावेळी कोकणातील पर्यटनसाठी जाल त्यावेळी गुहागरमध्ये ज्यावेळी आपण जाल त्यावेळी आपल्याला दुर्गानारायण भोजनालय हे शाकाहारी जेवणासाठी उत्तम भोजनालय आहे. आणि ज्यावेळी आपण दाभोळहून खाडी पार करून गुहागरमध्ये येतो त्यावेळी दुर्गादेवी मंदिराच्या अलीकडे आपल्याला हे दुर्गानारायण भोजनालय लागते. आणि हे सुखदा वैद्य यांनी हे भोजनालय सुरू केलेलं असून खूप सुंदर आणि रुचकर शाकाहारी भोजन आणि वाजवी दरामध्ये, योग्य दरामध्ये इथे आपल्याला अगदी घरच्यासारखं जेवण मिळतं आणि खूप सुंदर जेवण असतं. बऱ्याच लोकांना इथे कोकणामध्ये शाकाहारी जेवणाचा प्रॉब्लेम असतो, पण इथं खूप छान असं जेवण या सुखदा वैद्य ताई यांच्याकडे मिळतं. तर तिथे आम्ही खास ट्रीपला गेलो असताना आम्ही त्यांच्याकडे जेवायला थांबलो होतो आणि सर्व लोकांना त्यांच्या भोजनालयातलं जेवण खूपच आवडलं.
आमच्या खानावळीचं नाव दुर्गानारायण भोजनालय. आत्ताच कुलकर्णी सरांनी आमच्याकडे एक ग्रुप जेवणासाठी आणला. छान जेवण त्यांचं झालं. आत्ताच ते निघतायत. आवडलं त्यांना सगळ्यांना. परत परत सर पण आता ट्रिप काढणार आहेत आमच्या इकडच्या लोकांची. अयोध्येसाठी आमची मागणी आहे. बघूया काय सांगतायत सर.
आलो आलो, एकच मिनिट. हां.
बघूया सर काय म्हणतायत आम्हाला. आमच्या इथे अनलिमिटेड थाळी 180ला आहे. त्याच्यात 30 रुपये मोदक पर हेड घेतो आणि सोलकडीचे पण घेतो 30 रुपये एक्स्ट्रा. रुचकर असं जेवण आम्ही कोकणी पद्धतीचं वाढतो. असंच सगळ्यांना कोकणी सगळा मेवा आम्ही खिलवू असा आमचा मानस आहे. माझा फोन नंबर 750 731 8511.